maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पांढरकवडा कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज सव्वीस एप्रिलला पांढरकवडा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. युवा टायगर फोर्स व पांढरकवडा शहराच्या वतीने सर्वपक्षीय संघटनांनी एकत्र येऊन बंदची हाक दिली होती. व्यापारी, छोटे दुकानदार आणि स्थानिक नागरिकांचा या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानिमित्ताने विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर चौकातून निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर हा भव्य निषेध मोर्चा धडकला, तर निषेध सभेत रूपांतर झाले. या सभेत केळापूर आर्णी विधानसभा आमदार राजू तोडसाम, मदन जिड्डेवार, शंकर बडे, साजिद शरीफ यांनी निषेध व्यक्त करण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर चौक येथे हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आतंकी हमला करणाऱ्यांना मोठी सजा द्या अशा घोषणा देऊन नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. भारत माता की जय घोषणाने संपूर्ण पांढरकवडा शहर दुमदुमून गेले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकित नैताम, प्रास्ताविक रितेश परचाके यांनी केले. कार्यक्रमास युवा टायगर फोर्सच्या कार्यकर्त्यांचे मोठे सहकार्य लाभले. प्रतिनिधी गजू कैलासवार, पाटणबोरी, यवतमाळ.